सकाळी चिपळूण शहरात जोरदार पाऊस सुरू झाल्यानंतर जवळजवळ चिपळूणमध्ये कालच्या ह्याच्यानुसार एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडलेला, पण शहरामध्ये रात्री आठ नंतर एक भीतीदायक वातावरण तयार झालं की चिपळूणला दोन हजार एकवीस दोन हजार पाचची आठवण होणार काय.
अहो गजाचं काढायचं ना.
मुळातच अनंत आईस फॅक्टरीचा भाग, भैरीच्या देवळाच्या इथला भाग, काही प्रमाणात चिंचनाक्यावर सुद्धा पाणी तुंबायला सुरुवात झाली होती. तसेच नदी किनारीही पाणी आले होते. मुळातच दोन हजार पाच या पुरानंतर चिपळूण नगरपालिकेत कौन्सिलने एक ठराव केलेला आहे की नवीन बांधकाम परवानगी देताना तसेच शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा भराव करण्याची परवानगी देऊ नये. सुरुवातीला नगरपालिकेने कठोर पद्धतीने अंमलबजावणी केली, पण पुन्हा दोन हजार नऊ दोन हजार दहा नंतर शहरात बांधकामांना परवानगी द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आपण दोन हजार एकवीसचा जो महापूर आला हा अनुभवला आणि हा पूर अनुभवून सुद्धा प्रशासनाने कोणतेही नियोजन करत नाही. ज्या पद्धतीने आता शहरामध्ये एकवीस नंतर गाळ उपसण्याचा जो काम सुरू झाले त्यामध्ये सुद्धा बरेच ठिकाणी गाळ हा चुकीच्या पद्धतीने टाकलेला आहे. मुळातच अनंत आईस फॅक्टरीच्या समोरचा भाग हा समोर शेती होती, आता तिथं बिल्डिंग उभी आहे, भराव झालेला आहे. गेली दोन चार वर्ष सतत पाणी तुंबत आहे आणि रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या सर्व नागरिक वाहनांना त्रास होत आहे. तसेच भैरीच्या देवळाच्या मागं सुद्धा आता जो नदीतला गाळ काढला तो सगळं गाळ शेतामध्ये टाकून तिथं पाणी जे जायचं नाल्यापर्यंत किंवा सांस्कृतिक केंद्राच्या पुढच्या नाळ्यामध्ये ते पण बंद झालेलं आहे, पाणी साचतंय. आता शहरामध्ये दोन हजार एकवीस पुरानंतर सुद्धा अनेक ठिकाणी अनधिकृत अनधिकृतपणे भराव झालेले आहे आणि त्यावरती चक्क पत्र्याच्या शेड आणि व्यापारी गाळ्याची तयारी सुरू आहे. या ज्या काल जो परिस्थिती निर्माण झाली आणि चिपळूणला भविष्यात जो महापुरापासून जर वाचवायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी जे चिपळूण हे पूर्वीपासून तळ्याचं शहर होतं, सगळीकडे चिपळूण शहरामध्ये तळी होती, आता प्रत्येक ठिकाणी तळी ही बुजवली जात आहे आणि त्यामध्ये भराव केला जात आहे. नदीतला गाळ उपसला, चांगलं काम केलं, काही ठिकाणी चांगलं पण झालं, पण मुळातच शासनानं नदीचा गाळ जो उपसायचा आहे ही सुरुवात त्यांना गोवळकोट ते धामणदेवी त्या टोकापर्यंत केली पाहिजे, कारण मधला भाग हा चिपळूण शहर बशीसारखा असल्यामुळे मधल्या गाळमध्ये जो गाळ उपसतायत त्यांनी तिथं जागा खोलगट होते आणि पाणी साचते. आज सुद्धा आपण स्टँडच्या समोरील भागात मैदानात बघितलं तर पूर्ण पाणी साचलेलं आहे. हे पाणी कसं शहरातून आता पाऊस कमी आहे त्यावेळेला हे पाणी नदीमार्फत गेलं पाहिजे, त्याचं नियोजन होत नाही. नगरपालिकेचा जो ढिसाळ कारभार चालू आहे, नियोजन शून्य कारभार चालू आहे, यामध्ये सर्व प्रशासकीय अधिकारी जबाबदार आहेत. शहरामध्ये शहराच्या आसपास असणारे डोंगर हे एक प्रकारे खोदायचं काम सुरू आहे आणि नष्ट होण्याचे काही काही डोंगर आणि काही काही भाग तर नष्ट होण्याच्या परिस्थितीत आहेत. या डोंगरातून निघणारी माती ही पण शहरातच आणून भराव केला जातो. या सर्व याला प्रशासनाने ताबडतोब बंदी आणावी आणि ज्यांनी ज्यांनी आत्ता भराव करून अनधिकृत बांधकाम केली किंवा नगरपालिकेने ज्या पद्धतीने चुकीच्या परवानग्या दिलेल्या आहेत त्या सर्व परवानग्या रद्द करून त्या जागा पूर्वीसारख्या कराव्यात, ही आमची चिपळूण तालुका काँग्रेसच्या वतीने मागणी आहे. तसे जर न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन Congress पक्षाच्या वतीने चिपळूण तालुका काँग्रेसच्या वतीने उभा करू आणि प्रशासनाला जाब विचारू. त्यावेळेला नगरपालिकेत मी सदस्य असताना दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा त्यावेळेला सुद्धा मागणी केली होती की ज्या बिल्डिंग परवानग्या येतात किंवा नगरपालिका ज्या बिल्डिंग बिल्डरांना परवानगी देते त्याची माहिती सभागृहाला माहिती व्हावी, यासाठी मी सभागृहात मुद्दा उपस्थित केला होता. आणि आता नगरपालिकेने त्यावेळेला सुद्धा मी मागणी केली होती की भराव चुकीच्या पद्धतीने करू नये, तरीसुद्धा आता या गेल्या दोन वर्षात प्रशासन असल्याने दोन तीन वर्षे शहराकडे जास्त आणि गाळ नदीचा उपसल्यामुळे दोन हजार एकवीस नंतर नाम फाउंडेशन आणि सर्वांनी नदीतला गाळ उपसला. गाळ उपसताना या दोन ते दोन वर्षातच बरेच ठिकाणी भराव झालेले आहेत. हे भराव आत्ताच झालेले आहेत आणि हे सर्व चुकीच्या पद्धतीने झालेले आहे.
भाई, भराव झाले बरोबर, मान्य गोष्ट आहे, पण दोन हजार एकवीसच्या महापुरानंतर आणि लाल आणि निळी पूररेषा या संदर्भात शहरात कुठेही अशा पद्धतीने बांधकाम करू नये, बांधकाम झा करताना खालचं स्टील पार्किंग करावं असं न होता अनेक ठिकाणी इमारती उभी राहायला झाली आहे. याबाबत अजून आपण कधी आवाज उठवलाच नाही.
नाही, याबाबत
नाही, त्यालाच जोडून मी विचारतो की अशी अन बरीचशी अनधिकृत बांधकामे आहेत, जर बरेच जण तक्रार करतात पण प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
तेच म्हणतो.
त्याबद्दलही आम्ही आवाज उठवणार आणि जे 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 ठिकाणी शहरात अनधिकृत बांधकाम केलं आहे त्यांची आम्ही परवानगी दिली आहे का याची खात्री करणार आणि जर चुकीच्या पद्धतीने दिली असेल तर ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यावर कारवाई करायची मागणी करणार.
नुसतं शहरात नाही भाई, नदीच्या लगत अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम सुरू आहेत. काही ठिकाणी शेड उभारले जात आहेत, बांधकाम होत आहेत. आता मध्ये घाटाचा प्रश्न आला, तर त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
ज्या ठिकाणी नदी किनारी आहे इथं बांधकामास परवानगी मुळातच प्रशासन देऊ शकत नाही.
आणि जर प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने दिली असेल तर ती त्यांना आज ना उद्या काढून टाकावी लागेल, ती परवानगी रद्द करावी लागेल. प्रशासनाने आता गाळ उपसताना बऱ्याच ठिकाणी नदी किनारीच्या जागेवरतीच गाळ टाकलेला आहे. त्याचा आपल्याला पूरग्रस्त म्हणून किंवा आपल्याला जो निधी आला गाळ उपसा याचा काय फायदा होणार नाही की जर आपण नदीतलाच गाळ उचलून नदीच्या किनारीवर ठेवला तर त्याचा फायदा होणार नाही. ज्या पूररेषा आहेत त्याच्यापेक्षा जे अंतर आहे त्या ठिकाणी गाळ गेला जर आपण टाकला असता तो फायदा झाला असता. पण आपण बरेचशा ठिकाणी गाळ अशा ठिकाणी टाकतोय की ज्यानं शहराची पाण्याची पातळी लगेच वाढेल आणि चिपळूणमध्ये महापूर लवकर भरेल.
गाळ उपशाचा काय फायदा होतोय असं वाटतंय का तुम्हाला?
जेव जेवढा म्हणावा तेवढा फायदा वाटत नाही, कारण पाणी जागा सखोल झाल्याने पाणी आज चिपळूणमध्ये नद्यांमध्ये साचलं जातं. जे पाणी गोळकोटपासून पुढे वाहून जायला पाहिजे ते वाहत व्हायला जात नाही.
भाई, तीन मीटरला जेव्हा वाशिष्ठीची लेवल जाते बाजार पुलाच्या इथे, तेव्हा त्या पुलाला पाणी अडकतंय. त्यावेळी तुम्ही मला वाटतं बॉडीत पण होता असाल ज्यावेळी पूल बांधला त्यावेळी. मग कशा पद्धतीने ते नियोजन झालं आणि काय करायला पाहिजे आता?
त्यावेळेला मुळ मुळात पूल बांधताना पूल होणं हे फार गरजेचं होतं. पुराचा हा विषय त्यावेळेला नव्हता, कारण बाजार पूल गोळकोट पेटमापला जो जोडणारा पूल होता, एक रिक्षा गेली तरी दुसरी रिक्षा जाऊ शकत नव्हती अशी परिस्थिती होती.
पण पूर्वीपासून ते पाणी यायचं.
त्या परिस्थितीनुसार आम्ही तिथं पूल बांधायला जागेची अडचण होती. ह्या दोन्ही जागा आम्हाला मॅच झाला त्यावेळच्या बॉडीत, म्हणून आम्ही पूल बांधला. पण पुलाची डिझाईन जर चुकली असेल तर तो पूल आपण त्या स्प्रिंग टाईप बनवलेला आहे. उद्या त्या इंजिनियरला बोलवून सर्वे करून त्या पुलाची हाईट वाढवता येते का, उंच करता येते का, हे पाहणी करणं फार गरजेचं आहे. आणि तसं करता येईल किंवा भविष्यात तो पूल उंच केला तरी आपली कोणती हरकत असणार नाही.
म्हणजे बऱ्याचदा असं होतं की अनधिकृत बांधकाम असतील किंवा काय, याच्यामागे पुढारीच असतात. प्रशासन एक नाममात्र त्यावर अंमलबजावणी करताना दिसतं. तर ते याच्यात तुम्हाला असं कोण वाटतंय काय की राजकीय दबावामुळे या सगळ्या गोष्टी घडतायत किंवा काय?
नाही, काही पुढारींच्या याच्यावरती बांधकामांना परवानगी मिळालेली असेल, पण ती पद्धत ही चुकीची आहे.
आमच्या
आपण एकंदरीत चिपळूण शहराचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर अशा पद्धतीने विकास केल्यानंतर हा सगळा भकास होणार आहे. जर चिपळूणमध्ये दर दोन चार पाच वर्षांनी महापूर येणार असेल आणि जे पूर्वीचे जे चिपळूणवासी आहेत, जे ग्राउंड फ्लोअरला म्हणजे खाली राहतात, त्यांची अवस्था फार भयंकर होत जाईल. विकास म्हणजे नुसत्या चिपळूण शहरामध्ये बिल्डिंग उभारल्या आणि आपला टॅक्स वाढला हा विकास होऊ शकत नाही. सर्वसामान्य जनतेला सुद्धा त्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर बिल्डिंग आपण परवानग्या देत राहू आणि सर्वसामान्य जनता आपली दरवेळेला पुराखाली अडकत जाईल, त्यांचं नुकसान, आर्थिक नुकसान होत जाईल.
बोला बोला.
हे चुकीचं पुढे संदेश जाईल. शासन स्तरावर नक्कीच मागणी करणार की शहरातील आमचा गाळ काढला पाहिजे आणि तो पूर नियंत्रण रेषेच्या बाहेर टाकला गेला पाहिजे. नुसता गाळ उपसून चालणार नाही, तर त्याची वाहतूक आणि तो कुठपर्यंत केला पाहिजे यासाठी आर्थिक तरतूद करणं फार गरजेचं आहे. जी काय chiplun शहराला दहा कोटी रुपये, नऊ कोटी रुपये पहिल्या त्याच्यात तरतूद मिळाली ती फार कमी आहे. तिथं आपल्याला मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद करून ते काम पूर्ण करावे लागेल.
सांगली आणि कोल्हापूरसारख्या मोठ्या शहरांना मोठा निधी मिळतो, चिपळूणला कमी मिळतो, यासाठी वरिष्ठांकडे काय मागणी करणार?
chiplun शहरासाठी आणि पूरमुक्त होण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे या बाबतीचा पाठपुरावा करून मागणी करणार, परंतु नुसते हवेतले आकडे नको, कारण बरेच ठिकाणी मी आता सांगलीत जातोय, कोल्हापूर जातोय, नुसते पैसे सोळाशे कोटी, दोन हजार कोटी दान के जसे दान केल्यासारखे आकडे आहेत. प्रत्यक्षात योजना तिथं कामाला अजून काही सुरुवात झालेली नाही. नुसते सरकारी आम्हाला ठोस आम्हाला शब्द पाहिजे की chiplun शहरासाठी आम्ही किती निधी देणार.